धाराशिवमध्ये तटकरेंच्या कार्यक्रमस्थळी एक प्रकारे जोरदार कार्यकर्ते आक्रमक झाले होते. आणखीन एक मोठी बातमी समोर येते. मारहाण झालेल्या कार्यकर्त्याला आता जरांगे पाटील भेटणार आहेत. Vijaykumar Ghadge यांची जरांगे पाटील स्वतः भेट घेणार आहेत. अंतरवाली सराटीहून लातूरच्या दिशेनं आता Manoj Jarange पाटील रवाना झालेले आहेत. विजयकुमार घाडगेंवरती सध्या उपचार सुरू आहेत आणि छावा ही संघटना मुळातच मराठा संघटना म्हणून ओळखली जाते आणि त्यामुळेच स्वतः Manoj Jarange पाटील हे या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि Vijaykumar Ghadge यांची ते भेट घेणार आहेत. Vijaykumar Ghadge यांनी सुद्धा जरी सूरज चव्हाणांनी माफी मागितली असली तरी आता माफी मागून काय उपयोग असाही सवाल केलेला आहे. अशा पद्धतीनं एकीकडे माणिकराव कोकाटे यांच्या निषेध नोंदवण्यासाठी आणि त्यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी पत्ते फेकण्यात आलेले होते आणि त्यानंतर झालेल्या या घटनेनं मात्र सध्या चांगलंच वादळ माजले.